माझं नाव संदीप लक्ष्मण बडे. मी शिरूरमध्ये बडे ॲग्रो एजन्सीज या दुकानाचा प्रोप्रायटर म्हणून काम करत आहे आणि मी स्वतः BSc agri म्हणून माझी क्वालिफिकेशन आहे. माझ्याकडं एक 5 वर्षापासून झायडेक्स या कंपनीचं काम आहे. झायडेक्स कंपनीबद्दल सांगायचं म्हटलं तर झायडेक्स कंपनीचे सगळे प्रोडक्ट शेतकऱ्यांच्या जमिनीसाठी, जमिनीच्या हेल्थसाठी आणि शेतकऱ्यांच्या पिकासाठी खूप उपयुक्त ठरलेले आहेत. मी ज्या ज्या शेतकऱ्यांना झायडेक्सचे झायटॉनिक एम असेल, NPK असेल किंवा शेणखत कुजण्यासाठी गोधन असे प्रोडक्ट असतील, जे जे प्रोडक्ट कंपनीने काढले त्या प्रत्येक आणि प्रत्येक प्रोडक्टला 100% रिझल्ट आहे. ज्या ठिकाणी ज्या लोकांना आम्ही झायटॉनिकचे झायटॉनिक एम वगैरे असे बरेच प्रोडक्ट दिले, त्या प्रत्येक शेतकऱ्याने आम्हाला त्याची रिपीट डिमांड केलेली आहे आणि प्रत्येक प्रोडक्टला 100% रिस्पॉन्स मिळतोच आणि त्याच्या बदल्यात त्यांना शेतकऱ्यांना प्रत्येक ठिकाणी फीडबॅक त्याचा आम्हाला चांगला मिळतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकामध्ये, उत्पन्नामध्ये म्हणा, प्रत्येक ठिकाणी त्यांना चांगला चांगला उत्पन्नामध्ये त्यांचा फरक पडलेला आहे. आणि कंपनीची माहिती सांगताल तर कंपनीचं प्रत्येक कोणी एकूण एक प्रोडक्ट हे शेतकऱ्यांच्या चांगल्यासाठीच काढलं गेलं आहे असं मला एक ॲग्रिकल्चरचा टेक्निकल माणूस म्हणून मी सांगू शकतो.